कित्येक पिढ्यांची परंपरा जपणारा भुईबावडा येथील म्हाणांड शिमगोत्सव सरता खेळ हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात पार पडला. गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीवरून केलेली पुष्पवृष्टी, नेत्रदीपक रांगोळी तसेच म्हाणांडातील लळित नृत्य उपस्थितांचे खास आकर्षण ठरले. पालखी मिरवणुकीत भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी संकासुरांनी केलेले काम वाखाणण्याजोगे होते. गेले पंधरा दिवस चालणाऱ्या या शिमगोत्सवाची एक आगळीवेगळी परंपरा जपत असलेल्या भुईबावडा येथील म्हाणांड हा सरता खेळ संपूर्ण कोकणात सुप्रसिद्ध आहे. या शिमगोत्सवाची सोमवारी सांगता झाली. यावेळी संपूर्ण भुईबावडा नगरी विद्युत रोषणाईने फुलून गेली होती. रात्री ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण मांड परिसराला जत्रेचे रूप आले होते. भुईबावडा शिमगोत्सवातील पालखी नृत्य. अबीर गुलालांची उधळण करीत फटाक्यांच्या आतिषबाजीत रवळनाथाच्या नावानं चांग भलं च्या जयघोषात तब्बल दोन ते तीन तास पालखी नृत्य सुरू होते. भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. रात्री पालखी नाचविल्यानंतर डोळ्यांचे पारणे फेडणारा लळित नृत्याचा खेळ पहाटेपर्यंत सुरू होता. विशेषतः राम लक्ष्मण व त्राटिका राक्षसीन हा खेळ पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली. यावेळी जिल्ह्यासह मुंबई, पुणे व कोल्हापूर तसेच दशक्रोशातील भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. रात्री भुईबावडा बाजारपेठेला एक जत्रेचे स्वरूप उगवले होते. रस्त्याच्या दुतर्फा दुकानांची रांग लागली होती. रात्रभर गावातील वैश्य समाजातील जाणकार व तरुणांनी सादरीकरण केलेल्या लळित नृत्याला उपस्थित भाविकांनी चांगलीच दाद दिली. ग्रामस्थांनी परिधान केलेले फेटे व पारंपरिक वेशभूषा कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. ग्रामस्थांच्या एकीचे दर्शन यावेळी सर्वांना अनुभवण्यास मिळाले. पंधरा दिवस हा उत्सव शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी देवांची पालखी पुन्हा रवळनाथ मंदिराकडे मार्गस्थ होत हा शिमगोत्सव संपन्न झाला. नवसाची हजारो नारळांची तोरणे. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून या देवस्थानाची सर्वदूर ख्याती आहे. यावर्षी भाविकांनी नवसाचे तब्बल अठ्ठेचाळीस बकरे व हजारी नारळाची तोरणे होळी मांडावर दिले होते. ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला देखील महिलांनी मोठी गर्दी केली होती. नवसाला पावणारे देवस्थान म्हणून या देवस्थानाची ओळख दिवसेंदिवस वाढत आहे. मागील पंधरा दिवस पार पडलेल्या उत्सवामध्ये भाविकांची तसेच बाहेरवासींनी मोठा प्रतिसाद दिला होता. मागील पंधरा दिवस पार पडलेल्या या उत्सवामध्ये भाविकांनी तसेच बाहेरवासींनी मोठा प्रतिसाद दिला होता. शिस्तबद्ध पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी भुईबावडा ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.